अक्कलकुवा तालुक्यातील आदिवासी विद्यार्थ्यांना चाळीसगाव तालुक्यातील देवडी येथील अनुदानित आश्रमशाळेतील प्रवेशित विद्यार्थ्यांना मेंढ्या बकऱ्यासारखे कोंडून घेऊन जाताना संस्था कर्मचारी. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील देवडी येथील अनुदानित आश्रमशाळेतील काही शिक्षक हे सदर आश्रमशाळेत प्रवेशित असलेले अक्कलकुवा तालुक्यातील सुमारे 70पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना अक्कलकुवा येथे घेण्यासाठी आले होते. त्यासाठी त्यांनी देवडी येथून आयशर कंपनीचे MH 19 CY 7697 हे सहा चाकी मालवाहू वाहन अक्कलकुवा येथे आणले. सदर संस्थेने 6 ते 8 वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांच्या सुरक्षेची कोणतीही काळजी न घेता सुमारे 70पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना मालवाहू वाहनात कोंबून बसविले. विशेष म्हणजे या बालकांमध्ये निम्म्याहून अधिक मुलींचा समावेश होता. असे असताना मुलींना नेताना मुलींची काळजी घेण्यासाठी त्यात कोणतीही महिला कर्मचारी नव्हती. त्यामुळे शाळकरी लहान मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर होता. अक्कलकुवा येथून देवडी या गावाचे अंतर सुमारे 200 किलोमीटरपेक्षा अधिक असताना देखील सदर संस्थेने मुलांना बस, चारचाकी वाहन आदीतून न नेता मालवाहतूक करणाऱ्या वाहनातून नेण्याचा प्रयत्न केला. विशेष म्हणजे दुपारी 2 वाजेपर्यंत संस्थेने मुलांना ना चहा पाणी दिले, ना नाश्ता, ना जेवण. त्यामुळे मुलांचा चेहरा निस्तेज पडला. अक्कलकुवा येथील शासकीय विश्रामगृहाच्या आवारात सदर वाहनात मुलांना बसवताना काही सामाजिक कार्यकर्त्यांना ही बाब समजल्यानंतर त्यांनी संबंधित शिक्षकांना जाब विचारून मुलांना बसमध्ये नेण्यास सांगितले. त्यानुसार शिक्षकांनी होकार दिला. मात्र बसमधून केवळ 27 मुलांना नेण्यात आले असे समजले. या संदर्भात आगार प्रमुख यांच्यासोबत संपर्क साधल्यानंतर त्यांनी चाळीसगावकडे गेलेल्या दोन्ही बसेसच्या वाहनांना भ्रमणध्वनीवरून संपर्क साधून एका बसमधून केवळ 27 विद्यार्थ्यांनाच नेण्यात आल्याची माहिती दिली. तर उर्वरित मुले ही आयशर वाहनातूनच नेण्यात आल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. तरी मुलांची सुरक्षितता आणि काळजी न घेता बेजबाबदारपणे मालवाहतूक करणाऱ्या वाहनांतून मुलांना नेण्याचा प्रयत्न करणाऱ्या संस्था चालकांवर व संबंधित शिक्षकांवर गुन्हे दाखल करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी होत आहे. न्यूज 18 महाराष्ट्रासाठी मुख्य संपादक विश्राम मावची, शहादा.